जालना येथील भाजप कार्यालयासमोर तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन. तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांच्या निषेधार्थ आज जालना येथील भाजपच्या वतीनं तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून आंदोलन करण्यात आलं. संसद भवनामध्ये तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती तथा राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांची नक्कल केली. या घटनेचे काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी चित्रीकरण करून हास्य उडविले. या घटनेचा जालना भाजपकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून रोष व्यक्त केला आहे. तसेच तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, रामेश्वर भांदरगे, राजेश राऊत, सिद्धिविनायक मुळे, आतिक खान, अर्जुन गेही, सचिन पेंढारकर, सतीश जाधव, धनराज काबलिये, विजय कामत, कैलास उबाळे, अनिल सरकटे, मोहन सिंग, रवी साबळे, आनंद अग्रवाल, झारखंडे, राजेंद्र भोसले, जोगदंड आदींची उपस्थिती होती.
देशाचे उपराष्ट्रपती तथा लोकसभेचे सभापती यांचा जो अपमान या ठिकाणी काँग्रेस तृणमूलचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी केला, त्याबद्दल देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यात आला आहे. आमचे नेते माननीय केंद्रीय मंत्री यांच्या नेतृत्वाखाली तसेच जिल्हा अध्यक्ष जगदीशजी पठाडे यांच्या नेतृत्वाखाली आणि जालना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी कल्याण बॅनर्जीचा जाहीर निषेध, निषेध, निषेध या ठिकाणी केला.
राज्यसभेमध्ये दिनांक 17, 18 आणि 19 या 3 दिवसांमध्ये लोकसभा असेल आणि राज्यसभा असेल, या दोन्ही ठिकाणी काँग्रेस आणि इंडी अलायन्सचे 141 खासदारांना त्यांच्या मिसबिहेवियरमुळं लोकसभा आणि राज्यसभेमधून सस्पेंड करण्यात आलं होतं. ज्याच्या निमित्ताने काँग्रेस आणि इंडी अलायन्सचे सगळे खासदार त्या ठिकाणी त्याच्या निषेधासाठी जमलेले असताना त्यांनी निषेध करणं हा लोकशाहीमध्ये आम्ही समजू शकतो, पण त्यांनी आपल्या राज्यसभेचे सभापती महामहिम उपराष्ट्रपती जगदीपजी धनखड यांची मिमिक्री केली, नक्कल केली.
आणि त्याची शूटिंग काँग्रेसचे युवराज राहुल गांधी यांनी स्वतःच्या फोनमध्ये हे चित्रीकरण केलं आणि देशभर ही घटना व्हायरल केली. काँग्रेस आणि इंडिया अलायन्स बाबत एवढंच सांगता येईल, गेले अनेक वर्ष सन्माननीय पंतप्रधानांचा ते अपमान करतायत. भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून तुम्ही नरेंद्र मोदींचा अपमान करता आम्ही समजू शकतो, पण या देशाचा पंतप्रधान हा घटना सिद्ध पंतप्रधान असतो, लोकांनी निवडून दिलेला पंतप्रधान असतो, त्याचा तुम्ही अपमान करता. या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू या एका आदिवासी समाजातून आलेले आहेत, त्यांचाही काँग्रेस आणि इंडिया अलायन्सचे सगळे घटक दल अपमान करतात. आणि काल एका गरीब कुटुंबातून आलेले, जाट कुटुंबातून आलेले जगदीपजी धनखड, जे ओबीसी समाजाचे, जे या राज्यसभेचे सभापती आणि या देशाचे महामहिम उपराष्ट्रपती आहेत, यांची देखील नक्कल करण्यापर्यंत काँग्रेसचे युवराज राहुल गांधी आणि तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी व त्यांचे सर्व टाळ्या वाजवणारे टोळके खासदार या सगळ्यांचा आज देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी आणि देशभक्त नागरिकांच्या वतीने या ठिकाणी निषेध केला जात आहे.